हां सर, हे ऊसाच्या बेण्याची बीज प्रक्रिया करताय का?
हा, ते आपण पहिल्यांदा ग्रोमॅजिक ॲडव्हान्स म्हणून आहे, ते आपण तीस लिटर पाण्यामध्ये टाकलेलं आहे.
कि हं. बरं, किती किती घेतलं?
तर हे अशा पद्धतीनं तीस ग्राम घेतलेलं आहे.
बरं बरं.
आणि
अजून दुसरं काय घेणार आहे?
त्यानंतर स्टिकर तीस एम एल टाकायचं आहे. एम I spray plus म्हणजे बेण्याच्या आतमध्ये जे बी साईडनं हे राहतात ना, तर ते आतमध्ये औषध आपलं जाऊन बसलं पाहिजे, चिटकून घेतलं पाहिजे.
हं, हं.
यासाठी याला आपण
बीज प्रक्रियेला वापरतायत का?
बीज प्रक्रियेला याचा वापर करतो.
होय, आज उभं आतरून घ्यावा, मग सकाळी चालू करायचे. मग इकडे साळणारे साळत तोडत राहत्यात.
त्याच्यात किती दहा एम एल आहे का?
दहा एम एल,
हं.
आणि त्या मालकानं म्हणलंय हलक्या वजनात ते तुडवा मग.
हे वीस आणि हे तीस.
त्या काळ्या लक्ष्मीवर थांबला मी.
तीस एम एल.
गेलं बुडाला तर त्यांना ते उपदऱ्याचं येणार.
त्यासोबत आपल्याकडे एम I proud म्हणून आहे, जे बुरशीनाशक आहे.
हे बुरशीनाशक.
हां, जमिनीतली जी काही बुरशी आहे ते आपल्या ऊसाच्या पिकाला कुठलाही, हे पण तीस एम एल टाकायचं.
हं. आता हे किती टाकायचं आहे?
हे तीस एम एल
हं. आता याला ढवळून व्यवस्थित त्याचं मिश्रण करायचं आहे का?
व्यवस्थित मिश्रण करायचं. ह्याच्यानंच केलं तरी चालतं.
हो, हे घ्या, लांब आहे.
अशा पद्धतीनं पूर्ण पाण्यामध्ये मिश्रण.
बघा शेतकरी बांधवांनो, आपण नव्याने ऊस लागवड जर करीत असाल तर आपल्याला बेणी लागवडीपूर्वी बेण्याची बीज प्रक्रिया करायची आहे, ती अशा पद्धतीने करायची आहे. एक टप घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये जवळपास तीस लिटर पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये ग्रोमॅजिक ॲडव्हान्स तीस ग्राम, बुरशीनाशक तीस एम एल आणि स्टिकर तीस एम एल अशा पद्धतीचे हे मिश्रण तयार करून याच्यामध्ये ऊसाचं बेणं बुडवलं जात आहे. साधारणपणे पाच ते दहा मिनिट हे बेणं बुडवायचं आहे आतमध्ये आणि त्यानंतर त्याच बेण्याची लागवड या सरीमध्ये करायची आहे. अशा पद्धतीचं आधी रान तयार करून घ्यायचं आहे.
सऱ्या तयार करून घेतल्याच्या नंतर बेणं तोडून घ्यायचे आहे आणि अशा पद्धतीनं मिश्रण तयार करून त्याच्यामध्ये बेण्याचे बीज प्रक्रिया करायची आहे, जेणेकरून येणारे जे ऊसाची लागवड आहे ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे बुरशीचं प्रमाण येणार नाही किंवा आपलं जे उगवणारं रोप आहे ते अतिशय सशक्त आणि निरोगी उगवणार आहे. आणि म्हणून आपल्याला सशक्त रोपासाठी बीज प्रक्रिया अत्यंत महत्त्वाची आहे.
सांडायचं मुलाला.
हं.
एवढं तर साळाला बाळा बाळाला.